नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत चवळी आणि मूग यांची झटपट होणारी चटपटीत भाजी. त्यासाठी चवळी आणि मूग इकडे रात्रभर भिजवून घेतलेले आहेत. भिजवलेले चवळी आणि मूग स्वच्छ 2 ते 3 पाण्यामध्ये धुवून कुकरमध्ये घालून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हळद आणि चवीनुसार मीठ घालून साधारण आपल्याला कुकरला याची एक शिट्टी करून घ्यायची आहे. आता इकडे साधारण 12 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या आपल्याला टेचून घ्यायच्या आहेत. गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल कडकडीत गरम झालं की याच्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर आपण याच्यामध्ये जिरं घालून घेणार आहोत. त्याचबरोबर आता याच्यामध्ये आपण जो टेचून ठेवलेला लसूण होता तो घालून घ्यायचा आहे. लसणाला छान लालसर रंग येईपर्यंत आपण तो परतून घेणार आहोत. त्यानंतर आता इकडे मी बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेणार आहे. सकाळी गडबडीच्या वेळेस टिफिनसाठी ही भाजी अगदी झटपट तयार होते. टोमॅटो परतत असतानाच आता याच्यामध्ये मी कढीपत्त्याची पानं घालून घेणार आहे. त्याचबरोबर हिंग घालायचं आहे, धने पावडर घालायची आहे. साधारण 1 चमचाभर मी इकडे कांदा लसूण मसाला घालणार आहे आणि एक छोटा चमचा भरून काश्मीरी मिर्च पावडर घालणार आहे. याने आपल्या भाजीला छान रंग येतो. सर्व मसाले जे आहेत ते छान 1 मिनिटभर परतून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये शिजवून घेतलेली मूग आणि चवळी घालून घ्यायची आहे. आता मी याच्यामध्ये साधारण अर्ध पॅकेट मॅगी मसाल्याचं घालणार आहे. साधारण 1 ते 1.5 चमचा गूळ पावडर घालणार आहे. भाजी व्यवस्थित परतून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून आपण याची साधारण 5 मिनिटं वाफ काढून घेणार आहोत. तर इकडे आपली मस्त चमचमीत मूग आणि चवळीची झटपट होणारी भाजी तयार झालेली आहे. वरून मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे.
बनवायला जितकी सोपी आहे तितकीच खायलासुद्धा खूप चमचमीत लागते ही भाजी. तर तुम्हीसुद्धा घरी नक्की ट्राय करा. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया अशाच छानशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.